नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी ते म्हणजे आठवा वेतन आयोग प्रपोजल आता आला आहे आणि अर्थसंकल्पात त्याची घोषणा होणार आहे. तर त्यासंबंधी सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोगाचा लाभ मिळण्याची घोषणा या अर्थसंकल्पातून होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारला आठव्या वेतन आयोगाचा प्रस्ताव मिळाला आहे. यात सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांचे विद्यमान वेतन, भत्ते आणि लाभांचा आढावा घेण्यात आला. आगामी अर्थसंकल्पामध्ये या प्रस्तावाचा समावेश करावा यासाठी हा प्रस्ताव मोदी सरकारकडे पाठवण्यात आला आहे, अशी माहिती समोर आली आहे. 6 जुलै रोजी केंद्रीय कर्मचारी आणि कामगारांच्या महासंघाने अर्थसंकल्प 2024 पूर्वी आपल्या मागण्या मांडल्या आहेत. परंतु आता पुन्हा केंद्रीय कर्मचाऱ्यांनी कॅबिनेट सचिवांना पत्र लिहिले आहे. यात त्यांनी आपल्या मागण्यांचा प्रस्ताव मांडला आहे. यामध्ये आठव्या वेतन आयोगाची स्थापना ही प्रमुख मागणी करण्यात आली आहे. केंद्रीय कर्मचारी, राष्ट्रीय कर्मचारी आणि केंद्रीय कर्मचारी परिषदेसाठी संयुक्त सल्लागार यंत्रणेचे सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी कॅबिनेट सचिवांना पत्र लिहिले आहे. दर 10 वर्षांनी एक केंद्रीय वेतन आयोग स्थापन केला जातो. हा वेतन आयोग सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन रचनेचा, भत्त्याचा, लाभाचा आढावा घेऊन महागाईच्या आधारे आवश्यक ते बदल सुचवतो. यानुसार सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे आगामी अर्थसंकल्पात आठव्या वेतन आयोगाची घोषणा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आठव्या वेतन आयोगाअंतर्गत कोणते मिळणार फायदे? 1 जानेवारी 2026 पासून कर्मचाऱ्यांचे पगार आणि निवृत्तीवेतन सुधारण्यासाठी केंद्र सरकार पुढील वेतन आयोगाच्या शिफारशी लागू करण्याची शक्यता आहे. केंद्र सरकार दर 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू करते. 31 डिसेंबर 2025 रोजी सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ 10 वर्षांचा होईल. हा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर आठवा वेतन आयोग लागू होईल. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगाराची गणना करण्यासाठी फिटमॅन फॅक्टर वापरला जातो. सध्या फिटमॅन फॅक्टर 2.57 इतका आहे, म्हणजे मूळ वेतन किमान वेतनाच्या 2.57 पट असेल. जर आठवा वेतन आयोग लागू झाला तर ते वाढून 3.68 इतकं होण्याची शक्यता आहे. सातव्या वेतन आयोगानुसार वय पे मॅट्रिक्स स्तर 1 वरून मूळ पगार 18,000 रुपये असेल तर आठव्या वेतन आयोगानुसार मूळ पगार 21,600 रुपयापर्यंत वाढू शकतो. आठवा वेतन आयोग झाला तर लेवल काय राहील आणि सातवा वेतन आयोग आणि आठव्या वेतन आयोगामध्ये फरक काय राहील? तर बघा, 15 लेवलला सातवा वेतन आयोग होता 1,82,200 रुपये. आठव्या वेतन आयोगात तो होईल 2,18,400 रुपये. 16व्या लेवलला होता 2,05,400 रुपये, तर आठव्या वेतन आयोगात होईल 2,46,480 रुपये. 17 लेवलला सातवा वेतन आयोग होता 2,25,000 रुपये आणि आठवा वेतन आयोग राहील 2,70,000 रुपये. 18व्या लेवलला 2,50,000 रुपये सातव्या वेतन आयोगानुसार, तर आठव्या वेतन आयोगानुसार ते 3 लाख रुपयापर्यंत जाऊ शकते. तर बघा, अशा प्रकारची बातमी साम टीव्हीला सुद्धा आलेली आहे. बघा, तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.